हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा महाजन. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता रात्रीची वेळ आहे आणि ना आज ना पप्पाने चिकन आणलेलं आहे. तर आम्ही ना कोकणात आलेलो आहोत, म्हणजे माझ्या माहेरी. तर इकडचं चिकन कसं बनवतात ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज ना सुरकुला म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये ना चिकन बनवायचं आहे. ते तुम्हाला दाखवते कसं बनवायचं आहे ते. चला तर दाखवते. तर इथे ना पप्पांनी 1 किलो चिकन आणलेलं आहे आणि आईने इथे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 4-5 वेळा. आणि याला मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. मसाले वगैरे लावून घेतलेले आहेत, मालवणी मसाला वगैरे, हळद आणि चिकन मसाला. तर आणि आलं लसूणची पेस्ट लावलेली आहे आणि ह्याला अर्धा तास तरी ठेवणार आहे. आणि इकडे ना आई ना वाटण काढते, तुम्हाला दाखवते. इकडे ना आई ना वाटण काढते. तर बघू शकता इथे ना सुकं खोबरं घेतलं आहे, इथे कांदा घेतलेला आहे आणि इथे बारीक चिरलेला कांदा. आणि हे सुकं खोबरं आहे ना, म्हणजे आई ना ओल्या खोबऱ्याचं बनवते. इकडे कोकणात ओले नारळ वापरतात, पण ना मी म्हटलं आईला की सुक्या खोबऱ्याचं खूप छान लागतं म्हणून सुक्या खोबऱ्याचं बनव. आणि आलं लसूणची पेस्ट काढून झालेली आहे. आणि इकडे वंश बघा आजीला मदत करतोय. वंश हाय कर, हाय कर, हाय हाय. आणि इकडे आजी, आई माझी. आणि आता दाखवते थोड्या वेळात तुम्हाला कशी करते आई ते चिकन. तर ना आई ना चुलीवर चिकन बनवणार आहे. तर चुलीवरची चव ना खूप म्हणजे वेगळीच लागते, खूप भारी लागते. तर गावाकडे जास्तीत जास्त चुलीवरच जेवण बनवतात. तर आई माझी ना चुलीवरच बनवते आणि एवढं गरम होते हे बघू शकता, खूप जास्त घाम येतोय, तरी पण आई माझी ना <laughs> चुलीवरच चिकन बनवणार आहे आज. आणि तुम्हाला दाखवणार मी कसे बनवते ते. तर इथे बघू शकता, इथे चूल पेटलेली आहे आणि आई इथे ना वाटण काढते. तर आई म्हणते मला दाखवू नको म्हणून, तिला लाज वाटते, म्हणजे म्हणतील लोक हसतील मला, पण आई म्हणते की चिकन खायला.
चिकन खायला या,
आई बोल गे, आई बोल.
चिकन खायला या, चिकन खायला या.
<laughs> आई म्हणते चिकन खायला या, तुम्ही पण या. आणि इथे चुलीवर खूप गरम होते, इकडे भरपूर घाम निघतोय आणि आई इथे ना वाटण सगळं भाजून घेते. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला ना नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा नक्की. आम्हाला ना चुलीवरचं जेवण खूप जास्त आवडतं, तुम्हाला पण आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. इथे आईने ना चुलीवर सोरकूळ ठेवलं आहे, म्हणजे मातीचं भांडं, त्याच्यात इथे तेल टाकलं आहे आणि आता ना कांदा टाकणार आहे आई. टाकेल.
थांब रे. करून जा त्याका बाहेर.
कांदा तर आता हे कांदा परतून घ्यायचा आहे चांगला ब्राऊन होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर आई ह्याच्यात ना आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. इथे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, बघू शकता.
कांदो भाजाक नाही अजून, थांब.
तर इथे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
भाजाक नाही.
या काय,
टाकी काय नाही रो. खायला यावं सांग.
तर इथे ना आईने हे टाकलंय मसाला, भाजका मसाला मालवणी.
लाल मसाला.
तर मातीच्या भांड्यातील ना चिकन ना खूप भारी लागतं, अप्रतिम लागतं, म्हणून ना आईला म्हटलं मातीच्याच भांड्यात बनव म्हणून. तर त्याच्यानंतर आई वाटण टाकणार आहे. वाटण
काय म्हणा टाकत नाही.
तर हे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे ना, त्याच्यामुळे ना आधीच तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे याला तेल सुटेपर्यंत. आणि ओल्या खोबऱ्याचं असतं ते वरतून टाकते आई. इकडे बघू शकता, इथे खोबरं झालेलं आहे, म्हणजे तेल सुटलेलं आहे त्याला. आणि आता हे आई ना चिकन टाकत आहे त्याच्यात. खूप जास्त गरम होतं आहे चुलीमुळे, कारण आता इकडे गरमी खूप जास्त वाढलेली आहे कोकणात पण, आणि सगळीकडेच वाढलेली आहे. आणि चुलीतल्या आगीमुळे खूप जास्त गरम होते. आई इकडे घामाघूम झालेली आहे चिकन करताना.
खायला यावं.
सर्वांना खायला बोलवते आई चिकन.
बघू शकता इथे झालेलं आहे, म्हणजे घातलेलं आहे चिकन आतमध्ये वाटणामध्ये. आणि आता ह्याच्यात ना पाणी टाकणार आहे गरम.
आवाज परतू.
हाय कर हाय. इकडे वंशची मस्ती चालू आहे. हाय कर हाय, हाय कर हाय. तर आईने इथे ना वाटण टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं परतवायचं आहे.
जात नको ना.
झालं थोडंसं.
शिजायक व्हायला चांगला रटपटा.
तर इथे बघू शकता आईने पाणी टाकलेलं आहे, जेवढं हवं तेवढंच पातळ करायचं आहे, पण जास्त पातळ नाही करणार आहे. आणि खूप छान दिसत आहे एकदम यम्मी यम्मी. असा होता आजचा ब्लॉग. तर चुलीवरची चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आईच्या हातची. आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप छान झालेलं चिकन. शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच राहतं. आणि इथे वंशला झोप आलेली आहे आता आणि आता आम्ही झोपत आहोत. आणि इथे ना घाम बघू शकता, खूप जास्त गरमी वाढलेली आहे आणि इकडे दमट वातावरण असल्यामुळे ना खूप जास्त गरम होतं. तर व्हिडिओ आवडल्यास ना नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या. बाय.
टाकू.
तर आई याच्यात मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकते आणि बघू शकता कसं शिजतंय छान सोरकुलामध्ये. तर बघू शकता इथे चिकन झालेलं आहे रेडी.
खायला या मग.
खायला. तर बघू शकता इथे शिजलेलं आहे. आता आम्ही जेवण करायला घेणार आहोत.
आणि मग कवी पाणी
चला तर इथे रेडी झालेलं आहे चिकन.
जीव खाणार.
इथे आई जेवण वाढते. तर इथे ना चपात्या बनवलेल्या, माझ्या मिस्टरांना चपाती खूप जास्त आवडते म्हणून चपाती बनवली आणि भात आहे आणि इथे चिकन आहे बघू शकता आणि कांदा. चला तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण आता जेवण करतोय. तर बघू शकता किती छान यम्मी यम्मी झालेलं आहे चिकन.
असा होता आजचा ब्लॉग. तर चुलीवरची चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आईच्या हातची? आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप छान झालेलं चिकन. शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच राहतं. आणि इथे वंशला झोप आलेली आहे आता आणि आता आम्ही झोपत आहोत. आणि इथे ना घाम बघू शकता, खूप जास्त गरमी वाढलेली आहे आणि इकडे दमट वातावरण असल्यामुळे ना खूप जास्त गरम होतं. तर व्हिडिओ आवडल्यास ना नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या. बाय. तर आई पण बाय करते, आई बाय कर.
बाय. आते.
चला तर बाय बाय.